आपण पाहत आहात ed टीव्ही, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
भारतीय जनता पार्टी ही चेटकीण आहे जी काँग्रेसची नेते खात आहे. काँग्रेसमुक्त भारत करणारी भारतीय जनता पार्टी ही काँग्रेसयुक्त भाजपा होत आहे, असं मत महाराष्ट्र प्रदेश congress कमिटीचे प्रदेशाध्यक्ष आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी व्यक्त केलं आहे. आज जालन्यात ते पत्रकार परिषदेत बोलत होते. दरम्यान ed टीव्ही न्यूजच्या वतीने एक प्रश्न विचारला होता, तो असा होता की भाजपामधून आलेल्या नेत्यांना congress घेणार का? या विषयावर मात्र त्यांनी स्पष्ट उत्तर न देता बगल देण्याचाच प्रयत्न केला. चला तर पाहूयात संपूर्ण पत्रकार परिषद, ज्या पत्रकार परिषदेत पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला हर्षवर्धन सपकाळ यांनी काय उत्तर दिली.
कोणी मी मी म्हणणारा माणूस हा congress सोडून जेव्हा जातो तेव्हा तो एकटाच त्या ठिकाणी जात असून जी मूळ कार्यकर्त्यांची जी ताकद आहे ही ताकद congress पक्षाच्या सोबत आहे. त्यामुळे congress पक्ष हा नेत्यांचा नाही तर हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि कार्यकर्ता आज देखील हा काँग्रेसच्या सोबत आहे. तर भारतीय जनता पक्षाच्या विरोधात देशभरामध्ये संघर्ष करणारा आणि देशभरामध्ये कार्यरत असणारा congress हा एकमेव पक्ष असल्याचं देखील या ठिकाणी विनम्रतेने आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो. त्यामुळे पक्षात राहून अनेक लोकांनी तिकीटं घेतली, मोठमोठे पदं भूषवली, मात्र आता भय आणि लालच या खेळामध्ये ते पक्ष सोडून जे जात आहेत तर त्यांना आमचा नांदा सौख्य बरे, गेल्या घरी सुखी राहा हा त्यांच्याप्रती असणारा आमचा संदेश आहे. तर congress पक्ष हा नेत्यांमुळे नाही कार्यकर्त्यांमुळेच असल्याचा या ठिकाणी मी पुनरुच्चार करतो. भारतीय जनता पक्ष ही चेटकीण आहे आणि ही चेटकीण congress पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते ही चेटकीण खात आहेत आणि यांच्याजवळ स्वतःचे नेते नाहीत. आणि आता आपल्याला राजकारण करताना हे नेते congress पक्षातून ते आयात करीत आहेत. त्यामुळे एकंदरीत चित्र जे आहे तर congress मुक्त भारत करणारा भाजपची घोषणा होत असताना आता congress युक्त भाजप ही झाल्याचं एक देखील एक आत्ताची वस्तुस्थिती आहे. कितीही जण पक्षाच्या अनुषंगाने आमचे नेते जर सोडून जात असतील तरी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आणि आगामी काळात आम्ही एक दैदिप्यमान काँग्रेसच्या माध्यमातून यश प्राप्त केल्याशिवाय राहणार नाही. हे संघटनेचं एकंदरीत वातावरण आहे, हे देखील या ठिकाणी विनम्रतेने आपल्या पुढे सांगू इच्छितो.
परभणीमध्ये सुरेश वर वरपुडकर असतील, जालन्याचे कैलास गोरंट्याल असतील, हे सगळे भाजपमध्ये जात आहेत. काय नेमकं कारण असू शकते? काँग्रेसला गळती लागली असं वाटतंय का तुम्हाला?
congress ही मजबूत या देशातला सर्वात जुना पक्ष आहे आणि ज्या काही विरोधी पक्ष म्हणून जी भूमिका आहे ती congress पक्ष आज या ठिकाणी करत आहे. नेते हे जरूर मागच्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील अनेक नेते जात आहेत. कोणी ईडीच्या भीतीमुळे जात आहेत, अजून कोणी काही दुसऱ्या भीतीमुळे जात आहेत किंवा लालचेतून जात आहेत. तेव्हा भय आणि लालच हा एकंदरीत असणारा भाजपचा खेळ आहे आणि भारतीय जनता पक्षाला दुसऱ्या पक्षाचे नेते त्यांच्या पक्षात घेताना लाज वाटली पाहिजे आणि ही त्यांनी आता लाजही त्यांची जी आहे ही गुंडाळून ठेवली आहे. विधानभवनाचा त्यांनी क्लब, विधानसभेला क्लब केला आहे, तर विधानसभेचा परिसर हा डब्ल्यू डब्ल्यू एफ सी आता आखाडा केला आहे आणि महाराष्ट्रभर त्यांनी आता कुठेही तत्व किंवा प्रणाली बाजूला ठेवून सरसकट काँग्रेसला फोडा अशा स्वरूपाची जी भूमिका घेतलेली आहे ही त्यांचा पक्ष पोकळ आहे. त्यांना नरेंद्र मोदींचा फार ठिकठिकाणी ते गौगाव करत असतात, मात्र त्यांच्याजवळ कोणताही करिश्मा राहिलेला नाही. त्यांना दुसऱ्या पक्षातले नेते आयात केल्याशिवाय स्वतःचा पक्ष टिकणार नाही, ही त्यांच्या पक्षाला लागलेली दुसऱ्या बाजूला ही गरगर आहे असं म्हटल्यासही आगामी काळाच्या संदर्भाच्या अनुषंगाने चुकीचं ठरणार नाही.
नाही, पण दुसरीकडे जर तुमचा पक्ष पुढेच असला तर तुम्ही कुठं कमजोर आहेत असे म्हणता येईल ना.
आज तुम्ही काही दिलजमाई केली का गोरंट्याल साहेबांची?
सातत्याने congress पक्षातून जात असणारे जे लोक आहेत ती का जात आहेत हे सर्वश्रुत आहे. त्यामुळे त्यांना ब्लॅकमेल केला जात आहे. महाराष्ट्रभराचा संदर्भ घेतला तर त्यांना ब्लॅकमेल केला जात आहे किंवा स्वतःचं चांगभलं करण्याच्या अनुषंगाने ते कुठेतरी जात आहे. ते एकंदरीत हे देशाचं एक चित्र आहे. त्यामुळे जो माणूस वारंवार आमच्या पक्षाकडून उभा राहिला हा जात असताना आमची निवड चुकली होती का काही वर्षांपूर्वी, हाच एक प्रश्न निर्माण होतो. कारण आता हा संघर्षाचा काळ आहे आणि या संघर्षाच्या काळात लाभार्थी म्हणून वावरलेले आणि लाभार्थी म्हणून चांगभलं करून गेलेले माणसं आज जर पक्षाच्या विचारधारेसोबत सोबत जर राहत नसतील तर आमची निवड कुठेतरी याच्या पहिल्याच्या काळात चुकली होती. हे विन
भाजपचे काही नेते तुमच्याकडे यायला तयार आहेत, त्यांना तुम्ही घेणार आहेत का?
आता हा एक पहिला अंक भाजपने जो सुरू केला आहे हा अंक झाल्यानंतर दुसऱ्या अंकाचा पडदा उघडल्यानंतर मराठवाड्यामध्ये आपल्याला बरेच धक्कादायक आणि बदलता फिरता रंगमंच जो आहे तो झालेला आढळून येईल.
आपण जर बघितलं तर जालना जालना जिल्ह्यामध्ये
माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही आलं, माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही आलं. घ्यायला तयार आहात का तुम्ही?
अंक दुसरा जेव्हा सुरू होईल तेव्हा आम तुम्ही आमच्या लोक नेते असतात, आम्ही करा असं करणार नाही आणि ते करत असताना एक एक संहिता आमच्या पक्षातून लावल्या जाईल. आणि आपण इथे बघत असाल की congress पक्षाच्या आता संपर्क जालन्याच्या आमच्या खासदार महोदयांच्या कार्यालयात आजचं वातावरण काय, हा जो हा जो उत्साह आहे या ठिकाणी कार्यकर्त्यांची जी रेलचेल आहे ही सर्व काही येणारा काळ कसा राहील याची ते सुतोवाची त्यांच्या उपस्थितीतून होत आहे.
जा
कार्यकर्त्याला मोठं करणं आणि त्याकरता प्रशिक्षण, स्थानिक स्वराज्य संस्थांकडे बघणं या गोष्टी आम्ही करणार आहोत. त्यामुळे आयात या गोष्टीवर आणि निर्यात या गोष्टीवर दोन्हीवर आमचा विश्वास नाही. त्यामुळे पक्षातल्याच कार्यकर्त्यांना आगामी काळात संधी देण्याचं पक्षाचं धोरण आहे.
राज्य.
प्रवेश करणार आहेत. त्याचबरोबर त्यांनी भाज congress सोडताना काँग्रेसवर नाराजी व्यक्त केली, तिकीट देऊन आम्हाला वाऱ्यावर सोडलं विधानसभेमध्ये, अशा प्रकारची खंत देखील व्यक्त केली. त्याचबरोबर जालन्याचे काँग्रेसचे खासदार आहेत त्यांच्यावर पण त्यांनी नाराजी व्यक्त केली.
वाऱ्यावर वरात काढणं किंवा वाऱ्याला लाथा मारणं हे चुकीचं असतं किंवा किंबहुना जाताना कुठेतरी एक आरोप करावे लागतात, त्यातला हा असणारा एक भाग आहे. congress जेव्हा तिकीट देतं तेव्हा भारतातला सगळ्यात जुना पक्ष हा तिकीट देत असताना अनेक कार्यकर्त्यांची हयात चालली जाते, मात्र त्यांना पंजा मिळत नाही. वारंवार पंजा मिळालेल्या माणसांनी अशा प्रकारचं वक्तव्य करणं म्हणजे कुठेतरी हा पक्षाने केलेल्या उपकाराचा आणि दिलेल्या संधीचा हा अपमान आहे.
एकतीस एकतीस जुलैला प्रवेश होणार आहे त्यांचा, एकतीस जुलैला.
तुमच्या त्यांचे
साहेब, प्रदेश उपाध्यक्षाचा राजीनामा दिलाय का त्यांनी?
अद्यापपर्यंत त्यांचा राजीनामा हा पक्ष पातळीवर पोहोचलेला नाही.
सुरेश वरपुडकर आणि कैलास गोरंट्याल हे congress भाजपमध्ये जात असताना तुमच्याशी काही त्यांचा संपर्क झाला होता का, चर्चा झाली होती का, त्यांनी काही नाराजी व्यक्त केली होती?
एकतीस जुलैला ते प्रवेश करणार आहे. मग
त्यांनी मी प्रदेशाध्यक्ष झाल्यापासून जो चार महिन्याच्या काळात माझी त्यांच्याशी वारंवार भेट झाली. त्यानंतर मी शेजारच्या जिल्ह्यातील आहे, त्यांच्याशी असणारे संबंधही जुने आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर बोलत असताना त्यांनी कधीही कुठेही पक्षाच्या घटनेबद्दल, पक्षाच्या नेत्याबद्दल किंवा झालेल्या प्रसंगाच्या अनुषंगानं कुठेही नाराजी ही व्यक्त केलेली नव्हती.
ऑपरेशन सिंदूरवर चर्चा सुरू आहे.
याविषयी प्रणिती शिंदे जे ते असं म्हणाले की ऑपरेशन सिंदूर तमाशा होता, काय सिद्ध केलं, किती विमानं पाडलेत, असं त्यांनी प्रश्न उपस्थित केला ऑपरेशन सिंदूरबद्दल.
मीडियाच्या माध्यमातून तमाशा उभा केलाय.
आता त्या त्यांनी ज्या संसदेच्या सभागृहात आज झालेली चर्चा आहे आणि या चर्चेला पूर्ण वेळ पंतप्रधानांनी वास्तविक पाहता तिथे बसून राहायला पाहिजे होतं आणि पंतप्रधानांनी त्या संदर्भात उत्तरं द्यायला पाहिजे होती. याआधी झालेल्या ऑल पार्टी मीटिंगमध्येही पंतप्रधान नव्हते. ऑपरेशन सिंदूरच्या नंतर जी सभा झाली त्याही ठिकाणी नव्हते आणि सातत्याने या विषयावर देशाच्या नागरिकांना काही गोष्टी ज्या आहेत देश म्हणून या जाणून घेण्याचा अधिकार आहे. पहिल्यांदाच काही अशा प्रकारचा आंतरराष्ट्रीय तणाव हा निर्माण झालेला नाही. स्वातंत्र्य मिळाल्याच्या ताबडतोबीपासून एकोणीसशे सत्तेचाळीसपासून तर कारगिलपर्यंत असे अनेक प्रसंग आले आणि प्रत्येक प्रसंगाच्या वेळेस संसदेमध्ये त्या त्या वेळेच्या पंतप्रधानांनी अत्यंत जबाबदारीने उत्तर दिलं आणि देश म्हणून सर्व एक संघ राहण्याची भूमिका ही भारताने घेतलेली, हा भारताचा इतिहास आहे. मात्र आता पंतप्रधानच त्या पा चर्चेत सहभागी होत नसतील किंबहुना पळ जर काढत असतील तर दुर्दैवी आहे. त्यामुळे सगळ्या खासदारांनी जे केलेले आरोप आहे त्या आरोप नसून ती एक भावना आणि असणारी त्यांचा तो विशेष अधिकार आहे. त्यावर आता पंतप्रधानांनी देशाच्या देशाने उत्तर त्याचं दिलं पाहिजे.
सर सर बहुत सारे लोग जो है congress के
नैतिकता ही मंत्रिमंडळाने आणि सरकारच्या सगळ्या आघाडी पक्षांनी गुंडाळून ठेवलेली आहे.
स्वातंत्र्याच्या नंतर पहिल्या मंत्रिमंडळामधले पहिले रेल्वे मंत्री लालबहादूर शास्त्री यांनी रेल्वेचा अपघात झाल्यानंतर नैतिक जबाबदारी स्वीकारून रेल्वे मंत्रिपदाचा राजीनामा हा दिला होता आणि तेव्हापासून जबाबदारी आपल्या विभागाची स्वीकारून किंवा आपल्यामधल्या काही असणाऱ्या चुका ज्या असतील अनावधानाने घडलेल्या किंवा जाणून बुजून घडल्या त्यातून राजीनामा देण्याची एक पद्धत स्वातंत्र्याच्या काळापासून ही सुरू होती. त्यामुळे जर कोणी चुकलं असेल, कोणी हुकलं असेल तर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. ही भारताची राज राजनैतिक एक संस्कृती आहे. आता या संस्कृतीला या सरकारमध्ये हे गुंडाळून ठेवलेलं आहे. जो धनंजय मुंडे यांचा पण जो झालेला राजीनामा आहे, हा राजीनामा मागण्याचं कारण काय होतं की तपासावर त्यांचा दबाव पडू नये, तपासावर त्यांनी इन्फ्लुएन्स करू नये करिता त्यांचा राजीनामा मागितला जात होता. मात्र त्यांनी राजीनामा कधी दिला तर जेव्हा चार्जशीट दाखल झाली आणि चार्जशीटमधला विकृत जो अत्याचार आहे तो समोर आला, त्याचे फोटो लीक झाले आणि त्यावेळेस कुठेतरी देवेंद्र फडणवीसांना वाटलं की आता आपल्या मंत्रालयात कार्यकर्ते घुसतील, तेव्हा त्यांनी नाईलाजाने धनंजय मुंडेंचा राजीनामा हा घेतला. आता पत्ते खेळताना एका दुरी तिरडी लावताना आता थेट पाहिलं जातं, थेट विधानसभेमध्ये बोलला जा बघितलं जातं तर रमी विधानसभेत खेळणारा, ढेकळांचा सर्वे करायचा का म्हणणारा, भिकाऱ्यांची शेतकऱ्यांशी तुलना करणारा आणि शेतकरी हा कर्ज काढतो आणि पोरींचे लग्न लावतो, एवढी प्रदीर्घ शृंखला असणाऱ्या कोकाटेचा राजीनामा जर हे सरकार घेत नसेल तर हे बेश्रम आहे. आणि दुसऱ्या बाजूला या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे लाचार मुख्यमंत्री आहेत. एवढं मोठं बहुमत असतानाही जर त्यांच्या एखाद्या मंत्र्यावर त्यांना जर कारवाई करता येत नसेल तर हा महाराष्ट्राच्या स्वतंत्र महाराष्ट्राच्या इतिहासातला सर्वात लाचार मुख्यमंत्री आहे.
सरकारची
नाही, भारतीय जनता पक्ष दर विषयाला भारत पाकिस्तान हिंदू मुस्लिम करण्यामध्ये पटायत असतं. हाही वाद जो आहे तो हिंदी मराठी ते करतायत, हा हिंदी विरोधाचा विषय नाही, हा मराठी संवर्धनाचा विषय आहे. आणि राहिला हिंदीचा विषय तर संविधानाची अनुसूची आठ यामध्ये बावीस भाषा आहेत, या बावीस भाषा सर्व सारख्या आहेत. काँग्रेसमध्ये काँग्रेसची भूमिका ही मराठीच्या बाजूनी आहे आणि मराठी नुसती भाषा नाही तर एक सभ्यता आहे, मराठी संस्कृती आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये तिसऱ्या भाषेची सक्ती ही congress खपवून घेणार नाही, ही काँग्रेसची भूमिका आहे. आणि याच भूमिकेला सोळा एप्रिलला जी आर आल्यापासून त्याच्या दुसऱ्या दिवशी सतरा तारखेपासून आमचा काँग्रेसचा त्या सक्तीच्या अनुषंगानं विरोध आहे. तर मराठी संवर्धनाच्या अनुषंगाने आम्ही पुढाकार घेतलेला आहे. काल काल काँग्रेसच्या तीन खासदार रणांगणी यांनी जाऊन जो दुबेला जो प्रश्न विचारलेला आहे ती congress पक्षाची भूमिका आहे.
आता हे राज ठाकरे यायला लागले उद्धव साहेबासोबत.
साहेब, कैलास गोरंट्याल यांचं म्हणणं असं आहे की जे मतदान पडलं ते त्यांचं वैयक्तिक पडलेलं आहे, काँग्रेसचं नाहीये.
काय
गोरंट्याल यांचं म्हणणं आहे की जे मतदान त्यांना पडलं विधानसभेत ते त्यांचं वैयक्तिक आहे.
त्यांच्या त्यांचं मत काय याच्यावर काही उत्तर देणं मी आवश्यक समजत नाही.
ठाकरे यायला ठाकरे एकत्र आलेले आहेत.
उद्धव साहेबांसोबत ते महाविकास आघाडीमध्ये काही तुमचं काय मत आहे?
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेले आहेत. त्यांचा काँग्रेसला काही फा- फा- फायदा होणार आहे का, का नुकसान होणार आहे?
राज ठाकरे आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोन्ही ठाकरे आहेत, दोन्ही भाऊ आहेत, दोन्ही मावस भाऊ आहेत. ते जर एकमेकांना भेटायला जात असतील तर भारत जोडो विचार घेऊन congress पुढे चाललंय, आम्हाला त्याच्यामध्ये हरकत असण्याचं काही कारण नाही.
नाही, नाही, महाविकास आघाडीत येणार का महाराष्ट्रात?
साहेब, ते महाविकास आघाडीत आलेत का?
महाविकास आघाडी जी आहे ती महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष दूर ठेवण्याकरता आणि भारतीय जनता पक्ष हा राक्षस आहे ही भूमिका तात्कालिक दोन हजार एकोणीसमध्ये ही उद्धव ठाकरेजींनी स्वीकारलेली होती. त्यावर पहिले महाविकास आघाडी झाली. पुढे चालून भारतीय जनता पक्ष हा लोकशाही गणतंत्र विरोधात आहे, मोदींनी या देशामध्ये लूट माजवलेली आहे आणि संविधान बदलण्याकरता भारतीय जनता पक्ष निघालेला आहे आणि त्यांना थांबवलं पाहिजे यासाठी इंडिया अलायन्स झालेला आहे. या दोन अलायन्सचं जे कारण आहे ते भारताचं गणतंत्र, लोकतंत्र आणि संविधान हा महाविकास आघाडीचा आणि इंडिया अलायन्सचा गाभा आहे. या त्रिज्येत, या डेफिनेशनमध्ये, या भूमिकेला कोणी साथ देतं नाही देतं आगामी काळात त्याच्यावर आम्ही विचार करू. तुर्तास नवा भिडू घेण्याच्या अनुषंगाने कुठलीही चर्चा आणि कुठलाही प्रस्ताव congress पुढे आलेला नाही.
धन्यवाद.